सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी रस्त्याच्या मध्यभागी नाचण्याचा अजब प्रकार अमरावती शहरात उघडकीस आला आहे. पंचवटी व राजकमल चौकात दोन रील स्टारनी वाहतुकीच्या भरगच्च वेळी भर रस्त्यात व्हिडिओ शूट करत नाचण्याचा प्रकार केला. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आणि त्यांचा जीव देखील धोक्यात आला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने तात्काळ दखल घेतली. संबंधितांपैकी देविदास इंगोले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर त्याच्यासोबत व्हिडिओमध्ये सहभागी असलेल्या राणी राठोड या महिलेने माफी मागितली आहे. या घटनेबाबत माहिती देताना पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर म्हणाल्या, रील्ससाठी जीव धोक्यात घालणं अत्यंत निषेधार्ह आहे. या प्रकारामुळे सार्वजनिक वाहतुकीला अडथळा झाला आहे. दोघांनाही स्पष्टीकरणासाठी पोलीस ठाण्यात बोलावले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. अशा प्रकारांमुळे सोशल मीडियावरील लाईकच्या नादात तरुणाईकडून सार्वजनिक ठिकाणी धोकादायक कृत्य होण्याची शक्यता वाढत आहे. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी राणी राठोड, अमरावती. अ, माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोकउपासक आहे. अ, नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर अ, माझं भ्रमण असतं. तर म- माझा एक व्हिडिओ अ, मोठ्या संख्येने व्हायरल होतो आहे, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर अ, मला असं वाटते, अ, मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे. त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अ, पोल- अधिकाऱ्यांशी. तर अ, देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर अ, आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे अ, व्हिडिओ असतात अ, सिग्नलला, तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं. आणि अ, करेपर्यंत माझंही मत अ, नव्हतं, मला मला करायचाच नव्हता, पण तरीही अ, तो होऊन गेला. तर म, मला असं वाटते की अ, चुकीचा प्रकार आहे, तर अ, मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच अ, मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही. तर मला अ, माफ करण्यात यावे. आणि अ, लोककलावंत म्हणून आम्ही अ, चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा अ, तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने अ, व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर अ, मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही. धन्यवाद.